पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई अरबी समुद्रातील शिवस्मारकाचे भूमिपूजन कार्यक्रम उरकून रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्याच्या रसायनी येथे साकारलेल्या राष्ट्रीय वित्तीय शैक्षणिक संस्थेच्या अर्थात सेबीच्या N I S एमच्या ट्रेनिंग सेंटरच्या इमारतीचे उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. विविध वित्तीय संस्थांचे विद्यार्थी आणि फायनान्स विभागातील तज्ज्ञांसाठी सेबीची इमारत उद्याच्या काळात मैलाचा दगड ठरणार आहे. येत्या चोवीस तारखेला दुपारी एक वाजता प्रधानमंत्र्यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. प्रधानमंत्र्यांच्या समवेत अर्थमंत्री जेटली, मुख्यमंत्री फडणवीस, राज्याचे अर्थमंत्री मुनगंटीवार, खासदार श्रीरंग आप्पा बारणे असे विविध मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी निवडक प्रवेशिका देण्यात आल्यात, तर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गेली आठवडाभर रायगड आणि नवी मुंबई पोलीस प्रशासन, महसूल, सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी जोरदार काम करत आहे. नुकतीच हेलिकॉप्टरची चाचणी देखील घेण्यात आली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Amolraje Patil यांनी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रायगड जिल्ह्यातल्या रसायनीमध्ये येत आहेत. मी आत्ता ज्या ठिकाणी उभा आहे, माझ्या पाठीमागे जी ही दिसणारी जी इमारत आहे, या ठिकाणी सेबीच्या मार्फत ही इमारत उभी करण्यात आलेली आहे. N I S M he जी फायनान्शियलमध्ये काम करणारी संस्था आहे, ह्या संस्थेच्या इमारतीचं हे उद्घाटन सोहळा येत्या चोवीस तारखेला म्हणजे परवाच प्रधानमंत्र्यांच्या हस्ते दुपारी एक वाजता होणार आहे. या कार्यक्रमाला अर्थमंत्री अरुण जेटली, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. एकूणच या ठिकाणी गेली आठ दिवस इथलं प महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, सार्वजनिक बांधकाम खात्याचं असेल, हे सबंध प्रशासन वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी तळ ठोकून आहेत. विविध सौ सुरक्षा दृष्टिकोनातून सगळ्या उपाययोजना करत आहेत. आत्ताच या ठिकाणी हेलिकॉप्टरची चाचणी घेण्यात आलेली आहे. आपण जर एकूणच जी इथली परिस्थिती बघता तर प्रधानमंत्री या ठिकाणी उद्घाटनाला येत असताना इथली जी व्यवस्था आहे ही चोखपणे सुरक्षेची यंत्रणा इथलं प्रशासन राबवत आहे.